महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात वसलेल्या या सुंदर अशा घाटाचं नाव आहे माळशेज. आकाशाला भिडलेल्या उत्तुंग कड्यावर कोसळणारा मुसळधार पाऊस आणि हिरव्या गालिचांवर हळूवार सरकणाऱ्या दाट ढगांची गर्दी, त्यातूनच वळणे घेत मध्येच बोगद्यात जाणारा हा रस्ता. आणि हे सर्व अनुभवण्यासाठी नगर कल्याण रस्त्यावरच्या माळशेज घाटात जावं लागेल. या घाटाचा घाटमाथ्यावरील भाग पुणे जिल्ह्यात, तर घाटातील मुख्य भाग हा ठाणे जिल्ह्यात येतो. माळशेज घाट मुंबईपासून 130 किलोमीटर आणि पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर असून दोन्ही शहरांमधून इथे येण्यासाठी रस्ते उत्तम आहेत. त्यामुळे प्रवास अत्यंत सोयीस्कर आणि आनंददायी ठरतो.
आणि आता पोचलो आहे आम्ही आळेफाटा. इथून आता माळशेज घाट राहिला 48 किलोमीटर. आणि पावसाचं वातावरण बघून निघालो त्या हिशोबाने, पण तिथे गेल्यावर तुम्हाला तिथले अपडेट देतो. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी जर पोहोचायचं असेल तर तुम्ही काय करणार? घरातून सकाळी लवकर निघणार आणि मग लवकर त्या ठिकाणी पोहोचणार. तर आमच्यासोबत कायम या उलट होतं, आम्हाला निघायला उशीर होतो. आणि त्याचं मेन कारण <laughs> हॉटेल आमरा प्युअर व्हेज या ठिकाणी आता जेवण करायला थांबलो.
आता पाऊस पडणार आहे.
वातावरण तर झालंय, पडलं असं वाटतंय.
आता मित्रांनो असं झाला विषय कसा माहिती आहे का, ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो ती गोष्ट आता सध्या आमच्यासोबत घडते. म्हणजे माळशेजला आम्ही सकाळी आलोय तेव्हापासून पाऊस नव्हता आणि आता पाऊस चक्क चालू झालेला आहे.
या ठिकाणी एक टायटॅनिक पॉईंट म्हणून होता, मस्त भारी. तिथं आम्ही व्हिडिओ वगैरे घेतले, फोटो घेतले आणि तेवढ्यात पाऊस चालू झाला. आणि आता थोडंसं इथं पाऊस चालू झाल्यानंतर इथं मॅगी वगैरे खाल्ली आम्ही टनलच्या अलीकडे. आता टनलमधून पलीकडे निघालो खालच्या बाजूला.
आज मी आले म्हैसमाळ, नाही सॉरी म्हैसमाळ नाही मामा, काय आहे आपण हा माळशेज घाट.
माळशेज घाट.
मी सारखं विसरते की त्यांनी मला सरप्राईज दिलेला आहे. तुम्हाला काय सांगू, इकडचं यूज आहे ना दिसतंय पण एकदम छान.
इथं माळशेजमध्ये आल्यानंतर आपल्याला एक फक्त एक निसर्गाच्या सानिध्यात राहायला मिळतं आणि फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला मिळतो. तर त्याच गोष्टी इथं केल्या फक्त. आणि आता व्हिडिओचं करतो शेवट. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलचं सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.